एक महत्त्वाची बातमी आहे. उद्योगपतींना राजकीय फुटबॉल बनवू नका अशी टीका केली आहे जग्गी वासुदेव यांनी. विरोधकांच्या गोंधळावरुन त्यांनी हा निशाणा साधलेला आहे. संसदेतलं विरोधकांचं वागणं म्हणजे निराशाजनक असल्याचं सुद्धा वासुदेव यांनी म्हटलंय. जग्गी वासुदेव हे ईशा फाउंडेशनचे संस्थापक आहेत. या सगळ्या संदर्भात त्यांनी एक ट्विट केलंय, सविस्तर पाहूयात. संसदेच्या कामकाजात व्यत्यय आणणं निराशाजनक आहे. जेव्हा आपण जगासाठी लोकशाहीचं प्रतीक बनण्याची आकांक्षा बाळगतो, भारतात रोजगाराच्या संधी उपलब्ध करणाऱ्यांना राजकीय हत्यार बनवू नये. जर काही त्रुटी असतील तर त्या कायद्याच्या चौकटीमध्ये हाताळल्या जाऊ शकतात, परंतु उद्योगपतींना राजकीय फुटबॉल बनवू नका. भारतीय उद्योगधंदे वाढले पाहिजेत हे सर्वात महत्त्वाचं. भारत हा भव्य बनण्याचा हाच एकमेव मार्ग आहे.